आपल्यासमोर सावित्री सादर करत आहे. ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावे का? ओळखलात का? म्या सावित्री, Savitri jyotirao phule, Satara जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवसे पाटलाची मी कन्या. अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिराव फुले नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं आणि हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालं तो कोणी सर्वसाधारण माणूस नाही, तर ह्या जगाला ऊर्जा देणारा एक क्रांती सूर्यच आहे. अहो, त्यावेळी बायांना उंबरा ओलांडण्याची पद्धत नव्हती. बाईंच्या जातीनं कसं आपण बरं, आपलं घर बरं आणि आपल्या घरातली चूल. स्त्री पुरुष उच्च नीच असा लय भेदभाव होता. पण ह्या सर्वांवर मात्र एकच उपाय, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास हा एकच कूट ज्योतिरावांच्या मनात असायचा आणि यासाठीच ते एकदा शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी एका शाळेत गेले होते. तिथे त्यांना एक फरार नावाच्या ब्रिटिश मॅडम म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना, so educate our woman first, because if a woman is educated the whole house is educated. पण तुम्ही लोक महिलांना घराच्या बाहेरच पडू देत नाही. So bad, so bad Mister Phule. आणि झालं, ते आले माझ्याकडे पाटीपुस्तक घेऊन आणि मला म्हणाले, सावित्री, आजपासून म्या तुला शिकवणार. आणि झालं, सुरू झाला माझा अभ्यास. बे एक बे, बे दुने चार, बे त्रिक सहा, काना मात्रा वेलांट्या आकार उकार सारं सारं मी लिहायला शिकले, मी वाचायला शिकले आणि बघता बघता काव्यांसुद्धा रचू लागले. आणि अशातच 1 जानेवारी, हो 1 जानेवारी 1848ला आम्ही पुण्यातील भिडेवाड्यात सर्व धर्मीय मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. मी पहिली शिक्षिका आणि मुख्य अध्यापिकासुद्धा. अहो, शेरपटासारखं जगलात तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखं जगलात तर नाम होईल. पण समाजाचं मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला अशी कोले कुही सुरू होते. अहो, एखाद्या माणसाने शिक्षण घेतले त्यात कोणाचा धर्म बुडतो? इतका तकलादू हा असू शकतो का हा धर्म? अहो, धर्मासाठी माणूस त्या माणसासाठी धर्म असतो.
अहो, शाळेत जाताना शेण फेकलं तरीही मी सारं सहन केलं. शिव्या दिल्या तरीही मी सहन केलं. दगड फेकली, थुकलं तरीही मी सारं सहन केलं. पण आता आता माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. आणि अशातच एक धतिंगड माझ्याकडे येतो आणि मला म्हणतो, ए टवळे, कुठे निघालीस? आधी आमच्या पोरीबाईंना शिकवणं बंद कर. तुला तुझी आकृती प्यारी आहे की ते शिक्षण? कदाचित त्याला माहीत नसावं की आम्ही सुद्धा पहलवान ज्योतिरावांच्या पत्नी होतो. असा हात घेतला आणि सनकन वाजवलं आणि त्याला सुनवलं, आज आला आहेस तर थोबाड फुटतोय, पण जर पुन्हा कधी दिसलास तर तुझ्या रक्ताने ही धरती रंगवेल. अहो, स्त्री कोणत्याही जातीची किंवा धर्माची असो, ती नेहमीच अन्यायाची बली ठरत आलेली आहे हो. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा मेला तर तिने सती जायचं? एखाद्या स्त्रीचा नवरा मेला त्यात तिचा काय दोष? आणि यासाठीच आम्ही आवाज उठवला. इंग्रजा सरकारांकडे मागणीसुद्धा केली आणि इंग्रजा सरकारांनी सगळी प्रथा बंद केली. आणि अशातच विधवा महिला काशीबाई हिच्या मुलाला आम्ही दत्तक घेतले आणि त्याचं नाव ठेवलं यशवंत. त्याचं धुरू धुरू पावलांनी कसं आमचं अंगण भरून जायचं हो. आम्ही त्याला वाढवलं, शिकवलं आणि डॉक्टरसुद्धा केलं. पण एकदा पुण्यात प्लेगची साथ पसरली होती. काखीत गाठा येऊन लोक फटाफट मरू लागले होते. आणि अशातच मी यशवंताला म्हणाले, यशवंता, आता आपल्याला हॉस्पिटल उघडायला हवं. यशवंताने हॉस्पिटलही उघडले. मी तिथे रुग्णांचा उपचार करत होते. पण प्लेग हा संसर्गजन्य होता. त्यामुळं हा कधी मला किंवा माझ्या यशवंतालाही होणार होता. पण मुळीच आम्ही जगलो तर ह्याच समाजासाठीच ना. आणि जर ह्याच समाजासाठी जर मरण पत्कारलं तर हे मरणा, तुझं स्वागत आहे रे, तुझं स्वागत आहे. अहो, सावित्रीची मी सावित्रीबाई झाली, सावित्रीबाईची सावित्री माईही झाली. अहो, बघता बघता आमच्या 18 शाळा सुरू झाल्या. सती प्रथा, केशवपन अशा रूढी परंपरांवर, अशा चुकीच्या रूढी परंपरांवर आम्ही विरोध केला. कारण आनंद होता तर तो आयाबाया शिकण्याचाच. म्हणून म्हणे, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले. एवढा अनर्थ एका अविद्येने केले, एवढा अनर्थ एका अविद्येने केले. अहो, जर एक मुलगा शिकला ना तर तो एकटाच शहाणा होतो. अहो, जर एक मुलगा शिकला ना तर तो एकटाच शहाणा होतो आणि जर एक मुलगी शिकली ना, संपूर्ण घराण्याला शहाणा करू शकते. म्हणून मुलींना शिकवा, मुलींना वाचवा आणि ह्या देशाची प्रगती करा. धन्यवाद.